नमस्कार साहेब. साहेब, जनतेचा प्रतिसाद ह्यामुळे मिळतोय कारण साहेब दादांचं काम म्हणजे एकदम उत्तम काम आहे. आता तुम्हाला मी सांगतो, आम्ही वडज नंदनवाडी इथे राहतो. आमच्या इथे 60 वर्ष झालं आम्हाला रस्ता नव्हता. म्हणजे परिस्थिती अशी होती की आम्ही ज्यावेळेस माल वाहत होतो ना, आम्ही साहेब एवढे म्हणजे पॅन्टवर करून आम्ही माल व्हायचो गाळात, आमचे वयस्कर माणसं असून. कारण परिस्थिती अशी होती की माल काढला पर्यायच नव्हता. आम्ही म्हणजे रात्रीचे आम्हाला 12-12 वाजायचे शेतात काम करायला आमच्या माणसांना. तेव्हा आम्ही म्हणजे लहान होतो, पण आमचे आई वडील रात्रीचे म्हणजे 12-12 वाजेपर्यंत त्यांना टोमॅटोचं कॅरेट असेल ना ते व्हायचं, कांद्याची पिशवी गाळातून आम्ही व्हायचो.
गाळातून.
पण दादा, पण आमची वडद ग्रामपंचायत इलेक्शन झालं आणि दादांचा पॅनल निवडून आला आणि दादांनी आम्हाला सांगितलं तुम्हाला रस्ता करून देतो. आणि साहेब दादांनी स्वखर्चानी 15 लक्ष खर्च करून आम्हाला रस्ता करून दिला. आणि त्या रस्त्यानंतर शरद दादांनी 60 लाखाचा पूल आणि तिथून पुढे सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता दिला आणि आमच्या आयुष्याचं सोनं झालंय आज. कारण ही परिस्थिती खूप वाईट होती आणि आम्ही पण खूप संघर्ष म्हणजे खूप संघर्ष केलाय आणि त्या संघर्षाचं आम्हाला फळ मिळालं. आणि दादांनी म्हणजे दादा म्हणजे आमचा देव माणूस झालेला आहे, कारण ह्या माणसाने आम्हाला रस्ता करून दिलेला आहे.
म्हणजे हा स्वतःच्या पैशातून दिलं म्हणताय तुम्ही?
हो, स्वतःच्या पैशातून 15 लक्ष खर्च करून आम्हाला रोड करून दिला दादांनी पहिला इलेक्शन झाल्यावर ग्रामपंचायत.
त्याची काही चर्चा झाली नाही मग?
हो नाही, चर्चा आहे. तुम्ही कोणाला पण विचारा, आमच्या महिला आल्या त्यांना विचारा दादांनी खर्च स्वनिधीतून रस्ता केलाय की नाही. दादांनी स्वनिधीतून रस्ता केला आणि आमच्या आयुष्यात सोनं झालं. म्हणजे दादा आज आमच्यासाठी देव माणूस आहे, दादा आमच्यासाठी देव बनलेत. दादाने आम्हाला एवढा रस्ता करून दिला स्वनिधीतून.
काय सांगाल मग आता निवडणुकीला तर काही सोपी नाही निवडणूक. आता गावकरी म्हणून तुमच्या भावना वेगळ्या आहेत, परंतु ही निवडणूक कसं पाहता तुम्ही?
आम्ही निवडणुकीला पाहतो, पण दादा हे 100% जिल्हा परिषद सदस्य होणार, कारण दादांचा विकास एक नंबर आहे दादा विकासाला, आणि दादा 100% जिल्हा परिषद सदस्य होणार.
पण आता बाकीचे पे विकासवाले उमेदवार आहेत ना, सगळे विकासच करतात ना.
नाही नाही आहे, सगळे विकास करतात, पण दादांचा विकास वेगळा आहे आणि दादा एक नंबर विकास करू शकतात हे मला वाटतं. म्हणजे माझी अशी भावना आहे की दादा 100% जिल्हा परिषद सदस्य होणार.
आता काही काही गाव असे आहेत का संतोष चव्हाणांना काही लोक ओळखत पण नाही.
नाही, दादांना ओळखणार, अजून प्रचार चालू व्हायचा आहे, त्या संदर्भात दादांना सगळे ओळखणार आणि दादा 100% झेडपी होणार.
सर नाव काय?
हर्ष सीताराम चव्हाण, मी राहणार वडज नंदनवाडीमध्ये राहतो. संतोष दादांनी आमच्यासाठी स्वखर्चाने 15 लाख रुपये खर्च करून स्वखर्चाने आम्हाला रस्ता करून दिला. आमच्या जीवनाचं अक्षर सोनं झाले. आम्हाला चालायला पाऊलट नव्हते, आता आमचे रस्ते पूर्ण कॉन्क्रीट आहे सगळं. हे फक्त संतोष दादांमुळे सहकार्य झाले आम्हाला.
पण आता सांगा मला की आता गुलाब पारखे आहे, आशाताई आहे, मग हे दोघं मोठे उमेदवार असताना चव्हाणांना का लोक मत देतील?
देणार ना, कारण की दादा विकास करणार आहे सगळा, सगळ्या गटाचा आहे ना, दादा विकास करणार आहेत.
आणि हे सगळेच उमेदवार म्हणतात विकास करणारे, मग
नाही, पण दादा 100% विकास करणार आहे गटाचा पूर्ण फार.
तुम्ही कधीपासून त्यांना ओळखता?
मी बरेच वर्ष झाले, 5, 7, 8 वर्ष झाले त्यांना ओळखतो मी.
काय गावात बा आजूबाजूच्या गावात काय चर्चा आहे?
दादा दादा संतोष दादांची सगळी चर्चा आहे गावात, प्रत्येक गावामध्ये दादांची चर्चा आहे.
बर, आणि लोकांनी निवडून द्यावं त्यांना?
100% लोकांनी पार निवडून द्यावं दादांना.